श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय वीस. गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ भेट. मारुतीने मैनाकिनीला भेटून गोरक्षनाथ नावाचा मच्छिंद्रनाथाचा शिष्य आला असून तो मच्छिंद्राला घेऊन जाणार आहे. तेव्हा त्याला गोड बोलून तूच त्यापासून परावृत्त कर असे सांगितले. मच्छिंद्रनाथाने तुझ्याबरोबर संसार केला आहे, तुला पुत्रही मिळाले आहे. आता मच्छिंद्रही इथे रमेल किंवा इथे राहील असे मला वाटत नाही. मारुतीचे हे सांगणे ऐकून मैनाकिनी भावी विरहाच्या विचाराने घाबरून गेली. मैनाकिनीची पूर्वकथा अशी आहे की मैनाकिनीने पूर्वी सिंहल द्वीपात पद्मिनी नावाने जन्म घेतला होता. एकदा ती गगनगामी उपरिचर वसूला हसली. त्याला पाहून तिच्या मनात आकर्षणही निर्माण झाले. तेव्हा उपरिचर वसूने तिला श्राप दिला, तू स्त्री राज्यात राहशील, तिथे तुला पुरुष दिसणार नाही. तिने उसाप मागितला. तेव्हा उपरिचर वसू म्हणाले, तेथे किल्लोत्तरा नावाची राणी आहे. ती मरण पावल्यावर तू तेथे राणी होशील. तू मारुतीजवळ प्रत्यक्ष अंगसंग माग. तो म्हणेल, माझ्याऐवजी मच्छिंद्रनाथ तुझ्याशी विवाह करेन. मग जेव्हा मच्छिंद्रनाथ येईल व तुझ्याशी लग्न करीन तेव्हा तुला सुख मिळेल. तुझ्या मनात माझ्याविषयी आसक्ती आहे म्हणून मच्छिंद्रनाथ हा माझ्याच तेजातून जन्म पावेल व मीननाथ नावाचा मुलगा म्हणून मीच जन्माला येईल. मग तू परत स्वस्थानी येशील. उपरिचर वसूंच्या शापाप्रमाणे सर्व घडून आले. स्वतःचा विसर पडून पद्मिनी भटकत स्त्री राज्यात गेली. तेथील राणी किल्लोत्तरा मरण पावली तेव्हा राणी म्हणून हत्तीणीने तिच्या गळ्यात माळ घातली. पुढे मच्छिंद्रनाथाशी संसार झाला व तिला मीननाथ हा पुत्रही झाला. म्हणजे आता तिची शापमुक्तीची वेळ जवळ आली होती. मैनाकिनीलाच किल्लोत्तरा असे नाव पडले होते. गोरक्षनाथ व कलिंगा शृंगमुरुंड नावाच्या गावात आले. गोरक्षनाथाने कलिंगेला म्हटले, मला मृदुंगवादनाचे काम द्यावे. कलिंगा म्हणाली, आपण स्त्रीरूप झालात तरच आमच्याबरोबर येऊ शकाल. राणीसमोर नाचाचा कार्यक्रम आहे. तेव्हा गोरक्षाने मंत्रसामर्थ्याने स्वतःचे स्त्रीमध्ये रूपांतर केले. तो कलिंगेहूनही सुंदर दिसू लागला. सर्वजणी राणीसमोर नृत्य करण्यासाठी उपस्थित झाल्या. मच्छिंद्रनाथ सिंहासनावर बसले. शेजारी मैनाकिनी बसली व मधल्या जागी मीननाथ बसला. नृत्याचा कार्यक्रम चालू झाला. वाद्ये वाजू लागली. यावेळी गोरक्षाने मृदुंगातून तालानुसारच नृत्याच्या तालानुसार नृत्याच्या पदविण्यासाठी मिलते घेत असे बोल काढले की ऐकायला वाटायचे, चलो मच्छिंद्र गोरक्ष आया, चलो मच्छिंद्र गोरख आया असे मृदुंग म्हणत आहे. तो आवाज ऐकून मच्छिंद्रनाथ दचकला, भयभीत झाला, घाबरला. कलिंगेचे नृत्यदल रंगात आले. गंधर्व अनुकूल असल्यामुळे सर्वच बहार उडाली. मृदुंग वारंवार जणू मच्छिंद्राला आठवण करून देत होते की मच्छिंद्रनाथा, आता चला, गोरक्ष तुम्हाला न्यायला आला आहे. आता आपल्याला गोरक्षाबरोबर जायचे आहे. मच्छिंद्राची चर्या पालटली. तो बावरला. राणीने विचारले, काय होतंय? तेव्हा तो म्हणाला, गोरक्ष आला आहे. मृदुंगातून गोरक्ष आया असे बोल उमटत आहेत. खरोखरीच गोरक्ष आला तर? राणीने मृदुंग वाजविणाऱ्या तरुणाला स्पष्ट विचारले की तू मुद्दाम असे बोल काढतोस का? ती म्हणाली, मला माहीत नाही. इतर वाद्ये वाजवून पाहावीत. इतर वाद्ये वाजवून पाहतात तेच बोल त्यातूनही निघाले. तेव्हा सर्व चकित झाले. राणीने ओळखले की गोरक्ष त्याच मंडळीत कोणीतरी असणार. तिने मृदंगवादक स्त्रीला म्हटले, हा काहीतरी विचित्र प्रकार आहे. तुला तुझ्या गुरुची शपथ आहे, तू खरोखर कोण आहेस? नृत्य थांबले होते. त्या सुंदर स्त्रीने नम्रपणे म्हटले, माई, मी स्त्री नसून गोरक्षच आहे. मीच तो मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ. मी मच्छिंद्रनाथांना नेण्यासाठी आलो आहे. मच्छिंद्राने सांगितले, तू मूळ रूपात समोर ये. तेव्हा गोरक्ष पुरुष रूपाने प्रकट झाला. मच्छिंद्राने एकदम मिठीत मारली. गुरु शिष्याची ही भेट अलौकिकच. त्या दोघांनी एकमेकांना घट्ट मिठीत घेतले. त्यानंतर गोरक्षाने मच्छिंद्राला प्रवासातील व तपश्चर्येतील सर्व घटना सांगितल्या. पुत्रवत असणाऱ्या गोरक्षाला एका अंकावर तर मीननाथाला दुसऱ्या अंकावर मच्छिंद्राने घेतले. म्हणजे एका मांडीवर मीननाथाला तर दुसऱ्या मांडीवर गोरक्षाला, एका मांडीवर मीननाथाला तर दुसऱ्या मांडीवर गोरक्षनाथांना मच्छिंद्राने बसवले. त्याचे कौतुक करत कालाचे भान कोणालाच राहिले नाही. फलश्रुती. या विसाव्या अध्यायाच्या पठणाने वेड्याची बाधा नाहीशी होईल व वाचक प्रपंच नेटका करील. गुरुदेव दत्त. हरिओम तत्सत.